रिवर्स कशी गेली? ढोकळे आज मस्त.
वाव.
मी तर जिलेबी खातोय.
वाव, किती यमी दिसतंय डायरेक्ट.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळे छान मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल.
इकडे पाहिलं पण कुठून गेला तिथे लगेच? बघा ना. ठेवू आता तुझ्या.
बेटा, कपडे वगैरे नाही ना?
नाही.
त्याला लावून कोकावा लागलाय.
कपडे करून ठेवले आज वॉशिंग.
कसा आवाज करतोय बेटा?
लाव मग, ठेव. भारी होतं नाही तर.
ते जास्त उडतंय का मग ते?
अगं, मग पाणी जास्त इथं सूर्य जास्त आहे ना.
तर आता तुम्ही काय बघताय माहिती का, हा सोलारवर चालणारा Waterfall आहे. आणि जर उन्हामध्ये आपण एका भांड्यामध्ये पाणी भरून ठेवलं आणि त्याच्यात हे ठेवलं ना, तर त्याच्यानंतर हे जोपर्यंत ऊन राहतं तोपर्यंत असंच चालू राहतं. म्हणजे गार्डनमध्ये ठेवायसाठी यांनी ते आणलं होतं ऑनलाईन. तर कुठून घेतलं आहे वगैरे काय जे असेल ते त्यांनाच माहिती आहे, मला काही माहिती नाही आहे. पण मग खूप छान आहे. आणि असं म्हणजे गार्डनमध्ये थोडंसं Waterfall वगैरे असं काही असलं ना तर मग छान वाटतं, तर त्याच्यासाठी त्यांनी घेतलं होतं. तर आजचा वार रविवार आणि माझं बाकीचं क्लिनिंग, पुसणं वगैरे हे सगळं कामं झालेले होते. आमचा नाश्ता पण झाला होता, ढोकळे बनवले होते आज नाश्त्यात. आणि त्याच्यानंतर आता इकडं कपडे धुवायचे होते.
हा फोन वॉटरप्रूफ म्हणून खूप फायदा होतो. असं पाण्यात शूट घेता येतो त्याला मस्त.
केशव, ए केशव, तुझा टाइम संपलाय, टीव्ही बाय जा.
अभ्यास कर म्हणा.
इकडे ये तुझी फाईल घेऊन. कपडे पण भरपूर होते आणि आधी म्हटलं मस्तपैकी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवते, त्याच्यानंतर मग भांडे धुते, तोपर्यंत कपडे छान भिजून जातील. भरपूर सारे भांडे पण होते आज. आणि हे पहा सगळे आता घासून वगैरे सगळे झाले माझेवाले. आणि ह्या कढया ज्या असतात ना त्यांना थोड्या थोड्या दिवसानंतर असं जास्तीचं घासावं लागतं आणि ते मी आता करत होती.
<laughs> मोना आंटी, मोना आंटी.
काय झालं? काय होय?
हा.
काय ते चुपा चुपा खेळतायत.
आणि ते पण काय
अहो पार्लरमध्ये येऊन गेल्या होत्या. सीमाताई बी आली पण तर मग मी चालली आई इकडे. सीमाताई लाडू घेऊन आली.
शेवटपर्यंत आराम करतो, नंतर ऑपरेशन करतो.
दोरा बी होता तोंडामध्ये, आयब्रोचा.
पूर्ण झालं.
फोनवर बोलत बी होती तरी ती बहीण म्हणे तोंड लाडू घालून, ती म्हणतो थांब माय.
मग तेच ना, तेच होतं ना. आता गोल्ड मध्ये काय करतात ते फक्त विचारून घेतात कुठं गोल्ड लोन.
तिकडे ठेवला मग साईडला. आणि वजन कमी करायचं आहे. वजन म्हणजे वजन पण आणि इंचेस पण. जर हाताचे दंड वाढलेले तर त्याच्यासाठी मी हा व्यायाम करते आता काही दिवसापासून.
मला पार्टीला जायचं.
बरोबर.
गॅसवर लावून देते काय?
किती वाजले आधी बघ, मग ठरव. तिने 12, 12:30चा टाइम दिलेला आहे.
का ग? 12:30, 1:30 वाजून गेले.
मग तिला विचार आधी हां
हा.
हां.
की किती वेळ आहे असं, कारण पाणी तपायला 15 मिनटं आणि तुला डोकं धुवायला साधारण 15 ते 20 मिनटं. हां, असं तुला अर्धा पाऊण तास लागेल.
बरोबर.
चालेल.
जो दिवाणा कर दे. काय
हम्म.
तुला वाटतं थोडंसं पाणी लागेल का? एकदम मवागीर पाहिजे का तुम्हाला?
नाही बाबा, काय समजत नाही त्यातलं. प्रश्न काय.
हाय, इसको क्या हो गया? लगता है
जाऊ दे मग, बिना सुट्टीच तसंच.
हम्म?
तसंच होतं बिनायचं.
होऊ देऊ का?
समजेल पण आपल्याला नक्की काय होतंय काय नाही होतंय.
ठीक आहे.
कारण आज पाणी तर ऑलरेडी गरम आहे, काय वेळ.
चला, चाळून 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 होऊ देते त्याला असंच, है ना. तर आज मस्त डाळ भात, हादग्याच्या फुलांची भाजी असं करायचं होतं. तिकडं मी वरणाचा कुकर लावला आहे डाळीचा, इकडं भाताचा लावायचा होता, पण त्याचं झाकणच लागलं नाही. मग हे म्हटले म्हणे असंच छान शिजू दे म्हणे बिना झाकणाचा. हे पा हादग्याची फुलं जे काल मी आणले आईकडून. आता हे कापून घेते मस्त. हो, थोडंसं चुकलं माझ्याकडून, सांगण्यात थोडीशी चुकी झाली माझ्याकडून. कारण काय ना, मी भात आज कसा शिजवते माहिती का, बिना कुकरचा, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागणार आहे.
म्हणजे बिना कुकरचं म्हणजे
आलं कोकोचा.
म्हणजे काय म्हणतात ते?
आणि आज मस्त फुलांची भाजी.
फुल खायचं
हां,
कोणतं?
हादगा.
फुल दाखव त्याला, कसं दिसतं कोंबड्यासारखं तो. कोंबडा तसं नाही का, चोच तू वेगळी धरली ना, मागून धर ना त्याला, पाठीमागून. दोन हातून धरली ती, तो चोच धरते त्याची, काही संबंध नाही. मिठू पोपट सारखा दिसतो.
मम्मा, कोणी करतो फ्लावर खातो?
अरे हे खाण्याचे फ्लावर आहेत.
जर खाल्लं तर काय होतं?
एकदम भारी असतात.
प्रोटीन भेटतं? किती प्रोटीन भेटतं?
तर जास्त प्रोटीन असतं त्याच्यात.
खूप जास्त.
धुतले नव्हते का मग पहिले? नंतर धुवून आले का?
मम्मा, चांगल्यांनी लागलं तर?
अरे तू खाऊन बघ. नाही, नेक्स्ट टाइम मी केलं होतं ना.
मशरूम कसे लागतं माहिती आहे का? मशरूम सारखं लागतं ते.
हे का?
हा.
इंडियननी ना स्पेसवाल्यांना दिलं होतं, कारण की ना तिकडं पावडर करायचं ना, लिक्विड मध्ये होतं त्याच्यामध्ये.
हम्म.
हा, मग ना तुला माहिती आहे का, आपल्या इतके गंध नद्या आहे ना, यमुना, गंगा व मग ते आता तू पाहते ना कसे साफ होऊन राहिल्या.
हां. हां. हम्म, हम्म. साफ होत आहे.
साफ होत आहे ना थोड्या थोड्या.
हो का?
कसे एवढे होत आहे ते आपले टाईड लिक्विड आहे ना, ते जे गंध पाणी ना त्याला चांगलं पण करून टाकते.
कशामुळे? हां. हो.
गंध टाईड पावडर तरी डायरेक्ट चांगलं करते ते.
कोण सांगितलं तुला?
हा, टाईड लिक्विड.
कोणी सांगितलं म्हटलं असं?
यूट्यूब बाबा जिंदाबाद.
दाखवतो बरं मला तो व्हिडिओ.
आता काही सापडणार मग तो मध्ये राहतो तो आहे. पप्पा, तुमचा आवाज बसलाय का?
आता
मी बंदच करतो. काय आवाज लगेच चालू. मम्मा,
हम्म.
ती आपलं हे दुकानामधली दही घेतो ती चांगली का ही?
ही चांगली बेटा. त्याच्यात काय राहतं आणि काय नाही कोणाला माहिती.
मम्मा, या दही कसं बनवतात?
आता तू बघ, तुला दाखवेल मी. पप्पांना दे ना एक बाईट.
दाखवू नको सांग ना.
का रे?
काय?
पप्पांना एक बाईट दे म्हटलं.
ठीक आहे पप्पा.
बापरे.
नाही तू खा.
काय गोड लागतो का तुझ्या हातचं?
मग सांग ना.
मम्मीला प्यायलाच नाही तुझ्याशी.
काय?
एक खायला, एक तर बाईट घ्यायला पाहिजे होतं ना तुझ्या हातचं.
एक बाईट घ्यायला पाहिजे होतं म्हणजे.
एक चमचा तर प्यायला पाहिजे होता ना, तू पाचतो होता.
मम्मा कशी बनते सांग ना.
मस्त आहे. आता हे जे इकडं विरजण काढलंय ना आपण, विरजण आहे ना, याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. हां,
मग काय होतं?
मग तुला मी संध्याकाळी दाखवेल.
मग संध्याकाळी ते दही बनून जातो.
संध्याकाळी म्हणजे आता हिवाळा आहे तर कदाचित थोडा टाइम लागेल. गरम जागेमध्ये ठेवावं लागेल त्याला, उष्णतेच्या जागेमध्ये.
वर काढून ठेव ना.
पण मम्मा, मी एक गोष्ट सांगू का?
हे जर विरजण नाही मुडू दिलं, रोज याच्यात दूध टाकून द्यायला लावत जाय मला.
नाही, पण मग
रोज तुझं दही तयार राहील, तुला दुकानावरून आणायचं काम नाही पडणार मग. हां हां,
मम्मा, मग ते विरजण कसं काय बनतं?
तुला बोलले होतं का मी ते पावसाचं कोणतं तरी नक्षत्र असतं, ते रोहिणी नक्षत्र का कोणतं, त्याच्यावालं पाणी दुधामध्ये आपण आता विरजण टाकलं ना, तर ते नक्षत्राचं पाणी, पावसाचं पाणी त्या दुधात जर टाकलं ना, त्याचंवालं दही बनतं. असं पहिलं दही बनलं होतं. ठीक आहे.
त्याचं दही बनतं ते ओरिजिनल राहते, कारण नंतर जे विरजण राहतं ना, ते थोडंसं काढलं.
नाही नाही, ओरिजिनलच राहतं ना हे बी.
हा, म्हणजे थोडंसं, म्हणजे ते ते पुरं प्रोसेस नाही राहत, हे थोडंसं प्रोसेस राहतं. फक्त विरजण काढायचं आणि दूध टाकून द्यायचं. मग मी करून जातो का?
काय काय करत होती?
मी करतो ते. जेव्हा जेव्हा बनून जाते मग मी विरजण काढून ठेवत जाते ना थोडंसं.
म्हणजे तू खात जाशील.
मम्मीची मदत घे दोन चार वेळेस, मग तुला समजून जाईल, मग तू करत जाशील पुढे. हा,
दही
मम्मा, मला पहिले काय वाटायचं, विरजण म्हणजे आपले हे दहीचं पुरं हे दूध दूध सारखं हे
नाही रे, हे पावसात चालतं.
पेढं दिलं ना मग नाही म्हणत.
सुकलं का पाणी?
काय मम्मा ते ते काय?
होऊन झालं.
भात येणार.
झालं का भात?
मम्मा, जास्त खाल्ली की मजा येते दहीला, थोडी थोडी खाल्ली ना मजा नाही.
जास्त काय नाही. आता अजून मुरून दिली ना मी तुला, टेन्शन नव्हतं.
चालेल चालेल. ओ गेले रे, गेले घेतलं खाऊ खायला.
घेतलं ना.
बाई गं. मला सूर्याकडे पाहिल्यावर शिंकच येते हो, कधी पहिल्यापासून
काय
शिंक येते मला सूर्याकडे पाहिलं की.
का बरं तसं का बरं?
काय माहिती. चल.
ठेवला जी दही खाता ना ती मला एकदम गोड लागते.
अरे तिच्यात जास्त साखर राहते ना मग त्याच्यामुळे.
कुकर नाही का प्रीती, त्याच्यामध्ये तो नाही का खाली पाणी असतं थोडंसं, हां, आणि तांदूळ डायरेक्ट वर असतो आणि खालच्या पाण्यावर तो शिजत राहतो.
हो का? एक तो कुकर वेगळाच पाहिलं ना, असं वरतून बटन राहतं त्याचं.
हां तेच ना, इलेक्ट्रिकचा कुकर आहे तो, 3 मजली. त्यात तू आता डाळ आणि एक साथ शिजू शकले असते.
तर आज तुमच्यासोबत ही हादग्याच्या फुलांची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे. आपण तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, राई, लसूण खूप सारा टाकायचा आहे आणि कांदे असे छानपैकी परतून झाले की त्याच्यामध्येच मग चटणी, हळद, मीठ असं टाकून घेतलं आणि मग जे फुलं आपण कापून धुवून घेतलेत ना हादग्याचे, तर ते टाकून छानपैकी परतून घेतलं मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग शेवटी अशी कोथिंबीर टाकून दिली. तर खूप छान टेस्टी लागते ही भाजी, एकदम मस्त चविष्ट. कुणी कुणी खाल्लेली आहे ते नक्की सांगा मला.
टाकलं असेल ना. मोहरी पण मला खूप आवडते वाटणं, मोहरी जास्त. ती आंटी एवढी मोठी मोहरी टाकायची माझ्या घरात, माझ्या घरामध्ये टाकलं
कोण? हां का? कोथिंबीर.
वरून टाकून लसूण डायरेक्ट अख्खा राहायचा, आपल्याला नाही राहायचं जास्त अख्खा.
It's my recipe.
आणि शिजवायच्या वेळेस राहायचं लसूण तिथं डायरेक्ट गल्ला.
पप्पा मैंने पण एच बनवला. पप्पू
चटणी नाही दिली याच्यात, चटणी दे.
मिरची टाकली शिजताना डायरेक्ट.
पप्पू एच मम्मी
हो.
नाही नाही.
मम्मी, जेवण झालं तर सांगू.
हो. आणि आत्ता मी इकडं बनवून घेतला आहे मस्तपैकी खुडा. ज्या काही आपल्या कच्च्या भाज्या आपल्या खाण्यासारख्या असतात त्या सगळ्या तुम्ही टाकू शकता आणि खूप हेल्दी असतो हा खुडा. आणि आता मी जे काही साय काढून ठेवलेली होती काल रात्रीपासून बाहेर, थोडंसं दही टाकून त्या साईमध्ये, आणि ती छानपैकी आता आंबट झालेलं होतं आणि त्याचंच आता तूप करून घ्यायचं होतं मला. लोणी काढून घेत होती आता आणि 2-3 पाण्याने हे धुतलं आधी आणि त्याच्यानंतर मग ब्लेंडरने छानपैकी असं ब्लेंड करून घेतलं सगळं आणि मग सगळं लोणी एका भांड्यात काढून घेतलं.
2 मिनिट पॉज कर. आपलं माझं हिंदीचं झालं होतं ना, हिंदीचं.
हां, ते एकच झालं होतं पहिलं, एकच कोणतं तरी जे होतं ना ते झालं होतं.
हिंदीचं
हां, हिंदीच्या नंतर कर. हिंदीचं पण मी तुला रीडिंग करायला लावणार आहे नंतर, पण आता हिंदीच्या पुढचं काय आहे ते कर व्यवस्थित ठळक लर्न कर direct.
चालेल. Okay. And wood to make Collect a few sticks to make a cup shaped like eagle. Heat and this energy
रात.
body and its parts. Then skeleton 50 and the help make the body and its part.
2-3 पाण्याने धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हे लोणी तूप होण्यासाठी ठेवून दिलं गॅसवर. तर मंडळी एवढाच होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
To make use.